श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. गरिबांना दुःख अनुभवाने कळते, पण श्रीमंतांना ते बुद्धीने जाणून घ्यावे लागते. समर्थ म्हणाले, गरीब असो किंवा श्रीमंत व्यक्ती असो, आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे दोघांनाही सहन करावं लागतं. परंतु दुःखाचा अनुभव कोणत्या व्यक्तीला येईल ते सांगू शकत नाही. ज्याप्रमाणे गरिबांना दुःख काय असते हे त्यांच्या स्वतःच्या अनुभवामुळे कळत असते, कारण त्यांना ते प्रत्यक्ष अनुभवण्याची वेळ येते. पण श्रीमंतांना हेच दुःख बुद्धीने आणि विचारांनी समजून घ्यावे लागते. आता कोणती व्यक्ती श्रीमंत, कोणती व्यक्ती गरीब? ज्याच्याकडे पैसा आहे ते व्यक्ती श्रीमंत आणि ज्याच्याकडे पैसा नाही ती व्यक्ती गरीब, असं आपण सहजपणे म्हणतो. परंतु विचारांनी जर आपण पाहायला गेलो ना, विचारांची श्रीमंती असली पाहिजे. परंतु कोणते विचार हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे, कारण त्यांना ते प्रत्यक्ष अनुभवायला मिळत नाही. आपण फक्त जीवनात पैशाला किंमत देत असतो, परंतु पैसा सर्वस्व नाहीये. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे सर्वात जास्त माणसं पाहायला मिळतात, परंतु ज्या व्यक्तीकडे पैसा नाही त्या व्यक्तीकडे कोणीही टोकवत सुद्धा नाही. अशी आता प्रथा आहे, बरोबर नाही? म्हणून आपण समजून जायला हवं, आपल्याला सुख प्राप्त झालं पाहिजे. ज्यावेळी दुःख येतं तेव्हा कोणी सोबत येत नाही, परंतु सुखामध्ये सर्वजण हजर असतात. आमंत्रण नाही दिलं तरी येत असतात, पण दुःखाच्या वेळी बोलावलं तरी कोणी येत नाही. मग कोणतं दुःख अनुभवायला मिळतं? आता ज्याप्रमाणे गरिबांना दुःख अनुभव बघा, प्रत्यक्षपणे जो अनुभव घेतात. आता गरिबांना त्यांच्या जीवनात अनेक अडचणी येत असतात. त्यांच्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो, आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो श्रीमंतीचा आहे. या देहाची किंमत पैशामध्ये मोजता न येण्यासारखी, परंतु जीवनात अनेक संघर्ष करावा लागतो. जीवन हे एक संघर्षच आहे. आयुष्यामध्ये सुखदुःख येतच असतात, त्याचप्रमाणे अनेक अडचणी येत असतात, ज्यामुळे दुःख काय असते हे प्रत्यक्ष त्यांना अनुभव प्राप्त होतो. ते रोजच्या जीवनात संघर्ष करत असतात.
त्यामुळे त्यांना दुःखाची तीव्रता आणि वेदना कशा असतात हे चांगलं माहिती असतं. आता ज्याप्रमाणे पैसा, जर आपण पैशाला किंमत दिली तर पैशासाठी आपल्याला वणवण फिरावं लागतं, इकडे तिकडे आपल्याला कष्ट करावे लागतात, मेहनत घ्यावी लागते आणि त्याचप्रमाणे त्याचा मोबदला आपल्याला प्राप्त होतो. ज्याला आयतं मिळालेलं आहे त्याला वेदना, त्याला तीव्रता भासणार नाही, परंतु त्याला कष्ट करून, मेहनत करून, बघा टीसभर पोटासाठी कष्ट करावे लागतात ना, त्याला दुःख काय असतं, त्याला मेहनत काय असते हे त्याला त्याची जाणीव कळून देत असते. कारण संघर्ष करावा लागतो ना, आयतं कोणी प्राप्त करून देत नाही. आणि ज्याला आयतं मिळालेलं आहे ना त्याच्या वाटेला बघा प्रत्यक्षपणे सुख आहे, परंतु सुखाचा अनुभव नाही आहे, दुःखाचा त्याला अनुभव नाही आहे. कारण एखादं जर आपण काम केलं तर ते काम कशा प्रकारे आपण करत आहोत, काय करावं लागतं, त्याचं आपल्याला महत्त्वसुद्धा कळतं आणि अनुभवसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. परंतु आपल्याला जर डायरेक्ट पैसा मिळत असेल, आपण कोणतंही काम करत नसू, आपल्याला दररोज आयतं ताट मिळत आहे, त्या ताटामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ मिळत आहे, आपल्याला कष्टाची माहिती मिळणार नाही, आपल्याला कष्ट काय आहेत, मेहनत काय आहे याचं महत्त्व आपल्याला कळणार नाही. म्हणून ज्याप्रमाणे बघा गरिबांचं दुःख आणि श्रीमंतांची बुद्धी. आता श्रीमंतांना सामान्यतः सोयीसुविधा भरपूर असतात, त्यामुळे त्यांना दुःखाचा अनुभव कमी असतो. आपण जर पाहायला गेलो, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा वेगळा असतो. गरीब लोकांकडे सुद्धा आपण वेगळ्या दृष्टीने पाहतो आणि श्रीमंत लोकांकडे आपण वेगळ्या दृष्टीने पाहत असतो. आपल्याला लगेच कळतं की ही व्यक्ती पैशावाली आणि ही व्यक्ती कमी पैशावाली. परंतु ज्याप्रमाणे सोयीसुविधा भरपूर का असतात, ज्याच्याकडे पैसा असतो, एखादा कार्यक्रम असेल बघा, ज्याच्याकडे सर्वात जास्त पैसा आहे ना त्या व्यक्तीला सर्वात जास्त मान दिला जातो. आणि जी व्यक्ती सामान्य आहे, ज्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे कष्ट करून मेहनत करून ती कमवत आहे, तिला कोणी विचारत नाही. भाग कसा दिलेला, ते त्यांच्या बुद्धीने आणि विचारांनी दुःखाचं स्वरूप आणि परिणाम काय असतात ते समजून घेतात. दुःखाचा परिणाम कशा प्रकारे आहे, दुःखाचं स्वरूप काय, आता आपल्याला ती समजण्याची गरज हवी आहे ना. ज्याप्रमाणे आपल्याला गरीब आणि श्रीमंत यांच्यातील फरक आपल्याला समजतो. गरिबांना दुःखाचा अनुभव प्रत्यक्ष असतो, तर श्रीमंतांना तो बुद्धीने आणि विचाराने समजून घ्यावा लागतो. आपल्या परिस्थितीतून आपण काय शिकलो, या दुःखाला आपण कसं समजून घेतलं, यावर खूप काही अवलंबून असतं. म्हणून जीवनामध्ये आपण जाणीव करून घेतली पाहिजे आपण कोणत्या परिस्थितीतून जात आहे, दुःख कशा प्रकारे येत आहे, कोणाला सांगून येत नाही. आपल्या वाट्याला येणारे दुःख, आपली परिस्थिती बघा प्रत्यक्षपणे आपल्याला अनुभव देऊन जात असते. म्हणजे जर आपण विचार केला तो रोजच्या जीवनामध्ये अनेक प्रकारे आपल्याला संघर्ष करावा लागतो. संघर्ष करत असताना दररोज होणारी बघा आपली ज्याप्रमाणे नियोजन केलेलं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनाचा प्रवास. जीवनाच्या प्रवासामध्ये अनेक प्रकारची संकटं येत असतात, अडचणी येत असतात. परंतु अडचणी जरी आल्या तरी त्या अडचणींवर मात करता आलं पाहिजे. आलेलं दुःख आहे त्या दुःखांवर आपल्याला मात करता आलं पाहिजे. त्यामुळे दुःखाचं स्वरूप काय आणि परिणाम काय भोगावं लागतं. आपण जीवनामध्ये अनेक संकटं पाहत असतो, अडचणी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या वाटेला पैसा नसतो, आपण इतरांकडून घेत असतो, परंतु त्यांनासुद्धा पैसे पुन्हा आपल्याला परत द्यावे लागतात. आपल्याला त्याची जाणीव असते. आपण कष्ट करतो, आपली जी इच्छा असते ती आपली पूर्ण होत नाही, आपली जी स्वप्न असतात ती आपली स्वप्न पूर्ण होत नाही. मग अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागेल असा आपण विचार करतो. ते सुद्धा बघा प्रत्यक्षपणे मेहनत करत असतात, त्यांच्याकडे सुद्धा 24 तास असतात आणि आपल्याकडे सुद्धा 24 तास असतात. परंतु आपण जर विचार केला तर आपल्या ज्या इच्छा असतात ते कधी पूर्ण होत नाही. मग आपण दोष देत बसत असतो. मग आपल्याला दुःख का येतात आपण विचार करतो, परंतु दुःखानेच आपल्याला कळत असतं. जर आपल्या वाटेला सुख आलं असतं तर आपण कोणालाही विचारलं नसतं, परंतु ज्या ज्या वेळेला दुःख येतं ना त्या त्या वेळेला आपल्या त्या दुःखांची जाणीवसुद्धा होते आणि काय करावं हे सुद्धा आपल्याला प्रत्यक्षपणे कळत असतं. बुद्धी दिलेली आहे, बुद्धीचा वापरसुद्धा आपल्याला उत्तम प्रकारे करता यायला हवा. पण जीवनामध्ये दुःखाचा अनुभव ज्यावेळी आपण नक्कीच घेऊ ना, त्यावेळी आपल्याला प्रत्यक्षपणे दुःख काय आहे आणि सुख काय आहे याची जोपर्यंत जाणीव होत नाही तोपर्यंत आयुष्याचा अर्थ, आयुष्याचं महत्त्व आपल्याला जीवनात कधी कळणार नाही. कारण जीवन हे एक प्रकारचं संघर्ष आहे. ज्या प्रकारे चढ उतार असतात बघा, त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये सुखदुःख आपल्याला पाहायला मिळत असतात. म्हणून गरिबांना दुःख हे अनुभवानेच कळत असते, पण ते श्रीमंतांना बुद्धीने जाणून घ्यावे लागत असते. जय जय रघुवीर समर्थ.